मिरजेतील राहणाऱ्या माजी नगरसेवक हारूनभाई खतीब यांचे चिरंजीव माननीय सामाजिक कार्यकर्ते व युवा नेते अरबाज हारून खतीब हे वार्ड क्रमांक सात व वीस मधून पुरुष ओपन गटातून इच्छुक असून येणाऱ्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणूकमधूनही आपलं उमेदवारी अर्ज भरणार आहे. तसेच माजी नगरसेवक अरुणभाई खतीब हे गेल्या कित्येक वर्षापासून राजकारणात असून त्यांना या प्रभागात पाठबळ चांगलं असून त्यांनी लोकांसाठी कार्य व लोकांसाठी धावून येणारी म्हणजेच हारूनभाई खतीब यांना मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणात असून आता येणाऱ्या निवडणुकीमधून त्यांचे चिरंजीव अरबाज हारून खतीब यांना निवडणूक रिंगणात उतरवणार आहे. त्यांच्या या युवा पिढी व युवा नेते खतीब यांच्या उमेदवारीमुळे नक्कीच विरुद्ध उमेदवारांचे डोकेदुखी वाढणार आहे. तसेच या प्रभागात खतीब यांनी रस्ते असो, ड्रेनेज असो वा मराठी शाळा आणि उर्दू शाळा बांधून देण्याचं काम हे सुद्धा त्यांनी असे कुठलेही समाजकार्यासाठी नेहमी धावून येत असून येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच हे चांगल्या मताधिक्याने निवडून येण्याची शक्यता मिरजेत जोरदार सुरू आहे. दरम्यान कोरोना काळात हे आपलं कुटुंब सोडून जातपात न बघता लोकांसाठी धावलेले व सर्वांची मदत करून त्यांना जेवण पुरवण्याचे काम माजी नगरसेवक हारूनभाई खतीब यांनी केले होते. त्यांच्या या कार्यामुळे नक्कीच कौतुक होत होताना दिसून येत आहे. N twenty four Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.